Raj Thackeray आज म्हणाले की
कोणत्या नागपूर जिल्ह्यातल्या कोणकोणत्या शहर आणि
असं आहे की आम्ही रामटेकमध्ये, रामटेक तर आमचे आहेत, आम्ही ती कामठी आम्ही मागतोय, उमरेड आम्ही मागतोय आणि हिंगणा आम्ही मागतोय. या चार जागा आम्हाला मिळाल्याच पाहिजेत. शहरामध्ये दक्षिण ही सातत्यानं शिवसेना लढवत आलेली आहे, ती दक्षिण आम्ही मागतोय, पूर्व आम्ही मागतोय आणि एक नागपूरमध्ये चर्चेतून तिसरी जागा आम्ही सोडवून घेण्याचा प्रयत्न करतो.
Raj Thackeray म्हणाले की लाडकी बहीण ही योजना फसवी आहे आणि लाडक्या बहिणीला जर पैसे दिले तर राज्यातील जनतेसाठी पैसे राहणार नाही.
त्याच्यावर प्रश्न काय तुमचा?
Raj Thackeray चं असं म्हणणं, अशी भूमिका राज ठाकरेंची आहे की जनतेसाठी पैसे राहणार.
Raj Thackeray ंच्या भूमिकेबद्दल मी कशाला बोलायला पाहिजे? आम्ही पण तेच सांगतोय की ही Ladki Bahin Yojana जी आहे ही Ladki Bahin Yojana नाही तर ही लाडकी खुर्ची योजना आहे. असं आहे की राज्यामध्ये एकूण 6 कोटी 53 लाख आणि 727 महिला आहेत, आमच्या महिला भगिनी आहेत. हे लोक किती जणांना ह्या लाडक्या बहीण योजनेचा, मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचा लाभ देणार आहेत, किती देणार आहेत याची कल्पना आहे तुम्हाला? माझ्या माहितीप्रमाणे 1 कोटी 13 लाख आणि 323 महिलांना फक्त याचा लाभ मिळणार आहे. याचा अर्थ 5 कोटी आणि 53 लाख महिलांना ह्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि त्या 1 कोटी 13 लाख महिलांमध्ये तीन तिगाडा काम बिगाडा, देवेंद्र फडणवीसला देवा भाऊ तुम्ही मला योजना दिली म्हणून ते श्रेय घ्यायला जात आहेत. एकनाथ शिंदे नाथ एकनाथांचा काहीतरी वगैरे असा अनाथांचा नाथ वगैरे असे मी बोर्ड वाचले, ते घ्यायला जात आहेत. अजितदादा ते श्रेय घ्यायला जात आहेत. आणि बहिणी ह्या समजून चुकलेल्या आहेत. योजना एकच, लाभ एकच आणि तीन तीन बहिणी ओरबडत आहेत लाभाकरता. त्यामुळे हे तिन्ही भाऊ लबाड आहेत. यांना त्यांना बहिणी कुठल्याही प्रकारची मतांची भेट देणार नाहीत, त्या महाविकास आघाडीला देतील. 5 कोटी 53 लाख महिलांमध्ये आम्ही महिला पोलीस पाटलांना मानधन देतो, आशा वर्करना मानधन देतो, आम्ही त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेंना देतो, मदतनीसना देतो, संजय गांधी निराधार योजनेच्या पेन्शन माध्यमातून देतो, आम्ही त्या ठिकाणी निराधार योजना देतो, आम्ही श्रावणबाळ योजना देतो, अशा अनेक योजना देतो. ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. त्यामुळं हे भाऊ लबाड आहेत, यांना आमच्या बहिणी त्यांना आपला भाऊ मानणार नाही.
जागा वाटप.